आज दिनांक
17 17 4
आज दिनांक आजच्या दिवशी आज चांगला दिवस आहे की या भाग्याच्या दिवशी आपल्या ताई सुषमा हरी आव्हाड आणि त्याचबरोबर चंद्रकांत मोटे सर आणि त्याचबरोबर मी दिवा शहर अध्यक्ष Sanjay More यांच्याकडून आमच्या भूमिपुत्र पार्टीकडून ताईंचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील कार्यामध्ये, त्यांच्या पुढच्या येणाऱ्या प्रत्येक कर्तृत्वामध्ये त्यांनी खूप यश यश मिळावं. त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना भरपूर त्यांचं कार्य फळास न्यावं आणि एक सुपुत्र म्हणून, एक सुपुत्र नारी म्हणून चांगलं कर्तव्यपूर्ण काम करावं अशी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि साहेबांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे, राष्ट्रीय अध्यक्ष भूमिपुत्राचे, त्यांच्या आशीर्वादाने त्याचबरोबर गोलवली गावाची त्यांनी खरंच नाव रोशन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं आणि कुटुंबाकडून त्या कुटुंबाचंही त्यांनी नाव केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
त्या गोलवली गाव.
गोलवली गावामध्ये ज्यांचं लहानपण बालपण गेलं, तिथेच त्या शाळा शिकल्या, अशा त्या सुषमा हरिभाऊ आव्हाड ह्या महाराष्ट्रामधून सिव्हिल सर्व्हिस एक्झाममध्ये PSI म्हणून प्रथम क्रमांक त्यांनी पटकवला, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला पाचारण केलं ते आमचे भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोरे सर आणि दिवा शहराचे अध्यक्ष Sanjay More यांच्या वतीने मी सुद्धा इथे हजेरी लावली आणि त्यांचं अभिनंदन करतो. तसेच त्यांच्या कुटुंबाचं सुद्धा अभिनंदन करतो. एकेकाळी एक म्हण होती, जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, पण आता म्हण चेंज झाली, जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती आपल्या मुलाबाळांचा उद्धार करी, अशी आता एक नवीन म्हण तयार झाली. त्या शिक्षणामुळे किती प्रगती होते हे ताईंनी सगळ्या कुटुंबात दाखवून दिले. म्हणून तिच्या त्या ताईच्या पावलावर पाऊल घेऊन आपल्या कुटुंबाने सुद्धा पुढे जावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुढील आयुष्य भविष्यात चांगल्या प्रगती त्यांची हो एवढी मी माझ्या सर्वांच्या आमच्या पार्टीच्या वतीने शुभेच्छा देऊन इथे मी दोन शब्द संपवतो. जय भारत, जय संविधान.